श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या पापांचे आपल्याला काय फळ मिळते. आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी करत असतो, कधी नकळतपणे त्या गोष्टी आपल्या हातून होतात तर कधी आपण मुद्दामून करत असतो, पण प्रत्येक पापाचं फळ हे आपल्याला भोगावं लागतं. मग अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या केल्यानंतर आपल्याला त्या पापांचं कोणतं फळ मिळतं? चला तर मग व्हिडिओ मला सुरुवात करूया. तर शिवमहापुराण कथेनुसार जर का ज्याही घरामध्ये मुलगा आणि सून हे जर का खूप चांगले असतील आणि त्यांना छळणारे त्यांचे माता-पिता, त्यांचे सासू सासरे जे असतात ते जर का विनाकारण आपल्या मुलाला सुनेला छळत असतील तर पुढील जन्मामध्ये ते कुरूप होतात, त्यांची अन्नान्न दशा होते, म्हणजे त्यांना दारोदार हिंडून भिक्षा मिळत नाही, त्यांना खायला प्यायला दोन घासही नंतर कधी मिळत नाही. त्याचप्रमाणे जे दोन भाऊ एकमेकांशी वैरभावाने वागतात त्यांना नंतरचा जो जन्म असतो तो मत्स्यजन्म मिळतो, माशांचा जन्म त्यांना मिळतो आणि त्यामध्ये अतोनात त्रास त्यांना सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे जे लोक आपल्या गुरूंचे दोष बघतात, जे लोक आपल्यापेक्षा मोठे आहे त्यांच्यातल्या कायम चुका शोधतात, त्यांची संपूर्ण संपत्ती जळून जाते, त्यांचे अन्नधान्य असते ते वाटसरू चोरून नेतात, त्यांच्या घरामध्ये चोरी होते. त्याचप्रमाणे त्यांना असे काही गोष्टी वापरावे लागतात जे दुसऱ्यांच्या असतात आणि त्यांच्या वाटेला थोड्याफार प्रमाणामध्ये मिळतात. त्याचप्रमाणे जे लोक ब्राह्मणांचा अपमान करतात ते ब्रह्मराक्षस होतात, त्यांना कधीही मुक्ती मिळत नाही. आपल्यावर जे लोक उपकार करतात त्या लोकांचे जे लोक उपकार विसरतात त्यांना कृमियोनीमध्ये जन्म मिळतो, म्हणजे कीडक किटकुल जे असतात त्यांच्यामध्ये त्यांना जन्म घ्यावा लागतो. त्याचप्रमाणे जे लोक दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध भोजन करतात, त्याचप्रमाणे आपल्या घरी देवधर्म कुळाचार करतात आणि त्यानंतर स्त्रियांशी संबंध ठेवतात त्यांना कुत्र्याचा किंवा डुकरांचा जन्म मिळतो. जो मनुष्य सर्वांसमक्ष खोटी साक्ष देतो, खोटे बोलतो, दुसऱ्याला आपल्या खोट्यामुळे आपल्या दुसऱ्याला खोटे बोलून कशा ना कशामध्ये अडकतो त्याला नरकामध्ये जागासुद्धा मिळत नाही, त्याला अतिशय त्रास होतो. जो व्यक्ती दोन स्त्रियांशी लग्न करतो, एकीचेच मन राखतो, तो कुत्र्याच्या अंगावरील गोचीड होतो. त्याचप्रमाणे त्याला पाणी सुद्धा मिळत नाही. त्यानंतर जो व्यक्ती दुसऱ्यांच्या पाण्याचा पुरवठा अडवतो, दुसऱ्याला पाणी मिळू देत नाही, त्या व्यक्तीला मलमूत्र अवरोध होतो, त्याला मलमूत्राचे त्रास होतात. त्याचप्रमाणे जो व्यक्ती साधूंची निंदा करतो, दुसऱ्यांची कायम निंदा करतो, दुसऱ्यांच्या कायम चुका शोधतो, त्याचे दात पडतात, त्याला कधीही दातांपासून सुख मिळत नाही. जो व्यक्ती जे देवळामध्ये जेवतो, दुसऱ्यांच्या घरी जाऊन जेवतो, तो जन्मात अशक्त होतो, दुर्बल होतो. जो व्यक्ती राजाची निंदा करतो, जो व्यक्ती आपल्याला पाळतो त्याचीच निंदा करतो, त्याचेच खोटे गाऱ्हाणे करतो, त्याला त्याची भूक मंदावते, त्याच्या पचनक्रिया बिघडतात. जो व्यक्ती दुसऱ्यांची मुले विकतो, त्याचप्रमाणे दुसऱ्यांच्या मुलांना त्रास देतो, तो कुष्ठरोगी होतो. जे व्यक्ती गर्भपात करतात त्या व्यक्ती नंतरच्या जन्मामध्ये वांज होतात. जे व्यक्ती देऊळ पाळतात, देऊळाला कसल्याही प्रकारची हानी पोचवतात त्या व्यक्तीला कायमचे अपंगत्व येते. जो व्यक्ती अपराध नसताना एखाद्या स्त्रीला शिक्षा करतो त्याला अर्धांगवायू होतो. जो व्यक्ती दुष्टबुद्धीने ब्राह्मणांचे अन्न पळवतो, दुसऱ्यांचा वंश वाढू देत नाही, त्याचप्रमाणे गुरु, माता, पिता यांची निंदा करतो, त्यांच्या वाणीमध्ये दोष निर्माण होतात, ते तोत्रे म्हणून जन्माला येतात. जो ब्राह्मणांना मारतो त्याला व्याधी होऊन अंगातून त्याच्या कळा येऊ लागतात. जो संतांशी वादविवाद करतो त्याला पुढील जन्मामध्ये दातच येत नाहीत. जो व्यक्ती देवळासमोरचे पिंपळाचे वृक्ष तोडतो तो पांगळा होतो, त्याची अन्नान्न दशा होते, दारोदार हिंडूनही त्याला कधी भिक्षा मिळत नाही. जो व्यक्ती पवित्र ग्रंथांचे श्रवण करीत नाही तो जन्मोजन्मीचा बहिरा होतो. जो व्यक्ती आपल्या मातापित्यांना त्रास देतो त्याने ठरवलेले कोणतेही कार्य सिद्धीस जात नाही. जो एकाच देवाची भक्ती करतो व अन्य सर्व देवांची निंदा करतो त्याला पुढील जन्मी एकच संतती होते. जो गायीचा वध करतो त्या दुरात्म्याला पुढील जन्मी भांडखोर पत्नी मिळते आणि त्यामुळे त्याला खूप त्रास होतो. जो बैलाची हत्या करतो त्याला महामूर्ख संतती होते. त्याचप्रमाणे जो व्यक्ती दुसऱ्याची पतिव्रता पत्नीची अभिलाषा करतो, तिला भोगू इच्छितो, त्याला अन्य जन्मामध्ये कुरूप भांडखोर पत्नी मिळते. पत्नीचे सुख कधीही मिळत नाही. अशा प्रकारे कळत नकळत आपल्या हातून अशा अनेक गोष्टी होत असतात ज्यामुळे आपल्याला पुढील जन्मामध्ये तो त्रास भोगावा लागतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.